खिडूकपाडा येथील प्रभुदास भोईर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री दत्त जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे उत्सवाचे बावीसावे वर्ष असून हरिकीर्तन, हरिपाठ भजन, होम हवन, महाप्रसाद, श्रींचा अभिषेक अशा धार्मिक सोहळ्यांसह जत्रेचा माहोल आणि त्यावर मनोरंजनाचा खास तडका अशा भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभुदास भोईर हे भाजपचे वाहतूक संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत. यंदाच्या दत्त जयंती सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्याला पनवेल विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर तसेच विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. दत्तजयंती उत्सवाची सुरुवात बुधवारी दिनांक तीन डिसेंबरपासून झाली. कीर्तनकार ह ब प दीपक महाराज पाटील यांच्या हरिकीर्तनाने दत्त जयंती उत्सवाला प्रारंभ झाला. भल्या पहाटे श्रींच्या अभिषेकाने धार्मिक विधींना प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर होम हवन व श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. हजारो भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील यांनी मनोभावे श्री दत्त दर्शन घेतले.
आहे आणि या पंचक्रोशीमध्ये अ, प्रभूंना गेले काही वर्ष ही दत्त जयंती राबवतात, त्या निमित्तानं सामाजिक उपक्रम राबवत आहेत, काय सांगाल?
सर्वांना दत्त जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दत्त जयंतीच्या निमित्तानं पनवेल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी उत्सव साजरे होत असतात आणि या सगळ्या उत्सवांमध्ये एक प्रमुख अशा पद्धतीचं आकर्षण म्हणजे खिडूकपाडा या ठिकाणी प्रभू अण्णा यांच्या माध्यमातून आयोजित केला जाणारा हा दत्त जयंती उत्सव. या उत्सवामध्ये गावातले सर्व ग्रामस्थ सहभागी होतात. या उत्सवामध्ये सर्व आबालवृद्ध हा आपल्या गावाचा उत्सव आहे असं मानूनच याच्यामध्ये सहभागी होतात आणि प्रभू अण्णा देखील या सगळ्यांच्या साठी चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा, याच्यामध्ये आरोग्य तपासणी, त्याचबरोबरीनं विविध सामाजिक उपक्रमांचं देखील ते आयोजन करत असतात आणि म्हणूनच मी या निमित्तानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. साई समर्थ हॉस्पिटल कामोठा यांच्या वतीनं डॉक्टरांनी इथं आरोग्य तपासणीची व्यवस्था केली आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अण्णांच्या माध्यमातून हे अशाच पद्धतीनं सामाजिक उत्सव सातत्याने साजरे केले जावोत आणि त्यांच्या हातातून हे पुण्यकाम सतत घडत राहो, त्यासाठी परमेश्वरानं दत्तगुरूंनी त्यांना उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण कराव्यात अशी या ठिकाणी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो.
आज दत्त जयंती आहे आणि पनवेल तालुक्यात किंवा पूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी दत्त जयंतीचा उत्सव साजरा होतो, पण ही जी दत्त जयंती आहे याचा विशेष असा आहे की पंचक्रोशीत फेमस आहे आणि ह्या दत्त जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवले जातात, आरोग्य शिबिर असेल किंवा रसिक प्रेक्षकांना नाटक असे ह्या गोष्टी बावीस वर्ष ठेवले जातात, काय सांगाल?
नवसाला पण पावतो दत्त महाराज.
सर, सगळं तुम्हीच सांग सगळं तुम्हीच सांगितलं, मी काय सांगणार.
हा.
खरं तर या संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये आज दत्त जयंतीच्या निमित्तानं खूप उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्हाला ती अनुभूती येते. पण गेले बावीस वर्ष ज्या दत्त जयंतीचं एक वेगळं महत्व आम्ही सगळे अनुभवतोय, ती दत्त जयंती म्हणजे आमचे सहकारी युवा नेते प्रभुदास अण्णा भोईर यांनी साकारलेली, सातत्य टिकवलेली दत्त जयंती. आणि त्यामुळे खिडूकपाडा येथे प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो. राजकीय पक्ष वेगवेगळे असताना, राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असताना सुद्धा फार पूर्वीपासून प्रभू अण्णांच्या दत्त जयंतीला किंवा सगळ्याच कार्यक्रमांना मैत्री खातर एक सहकारी म्हणून कायम आम्ही येत राहिलो. आज तर प्रभू अण्णा आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे प्रवाहाचे भाग झाले, त्यामुळे आता तर अजून हक्काने आलो. पण या पूर्वीपासून त्यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे मैत्रीचे संबंध, त्यांची संपूर्ण टीम यांच्या बरोबर असलेले मैत्रीचे संबंध हे कायम आमचे ऋणानुबंध राहिलेले आहेत. आणि त्यामुळे समाजसेवेचा वसा घेऊन मला या विभागाच्या विकासासाठी काहीतरी करायचं आहे, मला वाहतूक विषयासाठी काहीतरी करायचं आहे, या पवित्र भावनेतून काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे प्रभुदास अण्णा भोईर आहे. आणि त्यामुळे सातत्याने अनेक उपक्रम, आज सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम हे साकारण्यात आलेले आहेत. आरोग्य शिबिर असेल किंवा सांस्कृतिक वारसा जपणारं नाट्य नाटक आज ते या ठिकाणी साकारतायत. आणि सातत्याने असे अनेक उपक्रम गरीब जनतेसाठी साकारण्याचं काम प्रभुदास अण्णा भोईरे करतच असतात. आणि त्यामुळे मला खरं तर त्यांचा हेवा वाटतो की सातत्याने मला माय माऊलींसाठी काहीतरी करायचं आहे, युवा शक्तीसाठी काहीतरी करायचं आहे, कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे, ही भावना मी कायम त्यांच्या हृदयात बघितलेली आहे. आजच्या या मंगल दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रभुदास अण्णा भोईर, आपण जे काम उत्तम पद्धतीनं करताय, गोरगरीब जनतेची सेवा करताय, हे समाजसेवेचं घेतलेलं व्रत, हा वसा असाच अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रभू दत्त भगवान आपल्याला ताकद देवो, आई जगदंबा, आई एकवीरा आपल्याला ताकद देवो, एवढ्याच मंगलकामना. धन्यवाद.